हिवाळ्यामध्ये मेथीचे त्याचबरोबर डिंकाचे लाडू आपण पाहत असतो. पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला होऊ नये यासाठी रोगप्रतिकारक शक्ती टिकवणारे लाडू पाहत असतो. तर उन्हाळ्यामध्ये आपण छान असे हे आंब्याचे पौष्टिक लाडू केलेले आहे. यामध्ये आपण पौष्टिकतेचा विचार करून या ठिकाणी ही जी पूड तयार केलेली आहे ही अगदी सिक्रेट पद्धतीने तयार केलेली आहे आणि खूप छान अशी पौष्टिक हे लाडू तयार झालेले आहे. त्याचबरोबर हे लाडू खाताना टाळूला चिटकू नये यासाठी यामध्ये एक सिक्रेट जिन्नस देखील ॲड केलेली आहे. त्यामुळे गव्हाच्या पिठापासून तयार केलेले हे आंब्याचे लाडू पौष्टिकतेचा विचार करून केलेले आहे. त्यामुळे तुम्ही जर पौष्टिकतेला खूप महत्त्व देत असाल ना तर अशा पद्धतीचे आंब्याचे लाडू एकदा नक्कीच बनवा. त्याचबरोबर कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी ही पौष्टिकतेचा विचार करून बनवलेली असते. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या सर्व पौष्टिक रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आंबा सीझन स्पेशल आज आपण हे तोंडात टाकताच विरघळणारे आणि अजिबातही टाळूला न चिकटणारे आंब्याचे लाडू तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही जर साजूक तूप कडकडीत उकळून घेतलेलं नसेल ना तर अगोदर तुम्ही कढईमध्ये साजूक तूप टाका, छान असं कडकडीत उकळून घ्या, गरम करून घ्या, त्यानंतर त्यामध्ये हे पीठ टाका. परंतु साजूक तुपाचं प्रमाण ठरवण्यासाठी मी अगोदर ते गरम करून घेतलेलं होतं एका पातेल्यामध्ये, त्यामुळे मी या ठिकाणी अगोदर पीठ टाकून त्यामध्ये हे साजूक तूप टाकले. तर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला अर्धी वाटी या ठिकाणी साजूक तूप लागलेलं आहे. संपूर्ण लाडूसाठी आपण एक वाटी साजूक तूप वापरणार आहोत. या वाटीच्या मापाने आपण पाऊण वाटी एवढा रवा घेतलेला आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. हलकासा आपण मिक्सर पल्स मोडवर फिरून छान असं एक ते दोन मिनटं हा रवा आपण हलकासा दळून घेतलेला आहे. खूप जास्तही दळून घेण्याची गरज नाही. त्याचबरोबर रवा आपल्याला कढईमध्ये टाकताना अगोदर गव्हाचं पीठ साठ ते सत्तर टक्के भाजून घ्या, त्यानंतर या ठिकाणी रवा टाका. अगोदरच रवा टाकू नका, कारण रवा भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, परंतु गव्हाचं पीठ मात्र आपल्याला खूप छान असं साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचं. त्यामुळे गव्हाचं पीठ साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं साजूक तुपामध्ये छान असं भाजून घेतल्यानंतर मी या ठिकाणी रवा ॲड केलेला आहे आणि यामध्ये थोड्याशा गुठळ्या तयार झालेल्या आहेत, त्या अशा पद्धतीने मॅशरच्या साहाय्याने आपण त्या मोडून काढल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण वीस मिनटं हे भाजून घेणार आहोत, जेणेकरून रवा देखील व्यवस्थित भाजला जाईल आणि राहिलेलं गव्हाचं पीठ देखील व्यवस्थित भाजलं. म्हणजे गव्हाचं पीठ एकूण आपल्याला तीस ते चाळीस मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एक सारखं हलवत आपण हे भाजून घेत असताना थोडंसं मिश्रण हे पीठ कोरडं झाल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये तीन चमचे साजूक तूप टाकलेलं होतं.
आद अगोदर आपण अर्धी वाटी साजूक तूप वापरलं, त्यानंतर आता तीन चमचे साजूक तूप वापरले. अजूनही आपलं गव्हाचं पीठ आणि रवा भाजत आहे तोपर्यंत आपण तीन आंब्याचा पल्प रस काढून घेतलेला आहे आणि हा रस आपल्याला मिक्सरला पल्स मोडवर अगदी एक मिनिटासाठी छान असा दळून घ्यायचा, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही आणि रस हा आपला एकसारखा पल्प तयार झालेला असेल. आता या ठिकाणी तुम्हाला जर या लाडूसाठी साखरेऐवजी खडी साखर वापरायची असेल तर खडी साखर देखील मिक्सरला दळून घ्या. या ठिकाणी तुमचा आंबा किती गोड आहे त्यानुसार तुम्हाला साखरेचं प्रमाण हे कमी अधिक लागू शकतं. आता हा आंब्याचा जो पल्प तयार केलेला आहे तो आपण कढईमध्ये टाकलेला आहे आणि हलकासा आपल्याला दोन ते तीन मिनटं हा पल्प शिजवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाऊण वाटी एवढी साखर वापरलेली आहे. खूप छान गोड असे हे लाडू बनवत आहे. तुम्हाला जर कमी गोड खायचे असतील तर तुम्ही अर्धी वाटी वापरली तरीही चालेल. हा आंब्याचा पल्पमध्ये साखर पूर्णपणे आपण विरघळून घेतलेली होती. साखर टाकल्यानंतर साधारणतः दहा मिनिटानंतर आपण यामध्ये हे जे गव्हाचं पीठ आणि रव्याचं जे पीठ होतं ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे जरी तुम्हाला आता सध्या पातळ वाटत असेल परंतु यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे आणि जसं जसं आपण हे मिश्रण परतवत जाऊ तसं तसं रव्यामध्ये यामधील जे मॉइश्चर आहे ते ॲब्झॉर्ब केलं जातं आणि हे मिश्रण छान असं कोरडं होतं. आता या स्टेजला आपण पुन्हा एकदा यामध्ये विलायची टाकणार आहोत. छान अशी विलायची टाकून हे लाडू खूप चवीला छान असे लागतात. त्याचबरोबर साजूक तूप राहिलेलं आपल्याला एक वाटी साजूक तुपामधील पाव वाटी एवढं साजूक तूप आपलं शिल्लक होतं ते सर्व साजूक तूप मी यामध्ये टाकलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि छान असं साजूक तुपामध्ये हे मिश्रण पुन्हा एकदा आपण परतवून हलकंसं कोरडं करून घेणार आहोत, जेणेकरून चिकट असं हे मिश्रण राहणार नाही आणि लाडू खाल्ल्यानंतर टाळूला देखील चिकटणार नाही. हे पहा अशा पद्धतीने खूप छान असं आपल्याला हे एकसारखं मंद गॅसवर साधारणतः पंधरा ते वीस मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आपण रसामध्ये आंब्याचा जो पल्प होता त्यामध्ये रवा आणि गव्हाच्या पिठाचं मिश्रण टाकल्यानंतर एकूण वीस मिनटं आपल्याला हे परतवत राहायचं आहे. गॅसचा फ्लेम हा तुम्ही मध्यम ठेवू शकता. मध्यम आचेवर तुम्ही हे परतवून घेतलं तरीही चालणार आहे, परंतु खूप जास्तही घट्टसर हे मिश्रण ठेवू नका. हलकंसं कोरडं होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतवत राहायचं आहे. हे पहा आणखीन यामध्ये ओलसरपणा आहे, अजून आपण दहा मिनटं परतवून घेऊ. हे पहा जसं जसं आपण हे मिश्रण परतवून घेत आहोत तसं तसं हे मिश्रण हलकंसं सुकलेलं सुकं असं होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामधील जो जे मॉइश्चर आहे ते हळूहळू कमी होऊन हलकंसं कोरडं असं हे मिश्रण वाटत आहे. आता या स्टेजला आपण आणखीन पाच मिनटं आपण परतवून घेऊ, त्यानंतर गॅस बंद करणार आहोत.
खूप छान असे हे आंब्याचे लाडू चवीला लागतात. आंबा स्पेशल आपण आंबा बर्फी, आंबा वडी या अगोदर ही रेसिपी पाहिलेली आहे, ती देखील तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्कीच पहा. त्याचबरोबर आमरस असेल किंवा आंब्यापासूनच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण या अगोदर पाहिलेल्या आहे. आता यामध्ये आपण ही जी सिक्रेट या ठिकाणी पावडर तयार केली होती त्यामध्ये पाच काजू, पाच बदाम, पाच पिस्ता, त्यानंतर या ठिकाणी खारीक, पाच खारीक घेतलेल्या होत्या. त्या खारकामधील बी काढून टाकलेलं होतं आणि त्यानंतर त्याचा जो तोंडाकडील भाग असतो तो देखील काढून टाकला, हलक्याशा ठेचून घेतलेल्या होत्या. त्यानंतर मिक्सरमध्ये आपण हे सर्व दळून घेत असताना अगदी दोन ते तीन चमचे मगज बी देखील टाकलेले आहे. म्हणजे पाच खारीक, पाच काजू, बदाम, त्यानंतर पाच पिस्ता, त्याचबरोबर दोन चमचे या ठिकाणी मगज बी टाकलेलं आहे. असं सर्व मिश्रण आपण मिक्सरला छान असं दळून त्याची ही पावडर तयार करून घेतलेली होती आणि ती या ठिकाणी आपण यामध्ये टाकलेली आहे, जेणेकरून खूप जास्त चिकट असे हे लाडू होत नाही, त्याचबरोबर पौष्टिक देखील होतात. त्यानंतर आपण पिस्त्याची काप या ठिकाणी डेकोरेटिंगसाठी लावत आहोत. डेकोरेशनसाठी, गार्निशिंगसाठी लावल्यानंतर खूप छान असे हे लाडू दिसतात. आणि यामध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर किती करायचा हे पूर्णपणे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. खूप छान पटकन असे वळले जातात, त्याचबरोबर न रेलणारे, तोंडात टाकताच विरघळणारे छान असे हे आंब्याचे लाडू या ठिकाणी तयार झालेले आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन येईल. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला, मटन मसाला, लोणच्याचा मसाला आहे, सांबर मसाला, पावभाजी मसाला, हे सर्व मसाले आपण लॉन्च केलेले आहे. यापैकी जर तुम्हाला कोणताही मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. खूप छान असे हे लाडू या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता अगदी छान असं रवाळ स्ट्रक्चर या लाडूला आलेलं आहे. तुम्हाला फोडल्यानंतर हा लाडू दिसता क्षणी समजलंच असेल की किती छान असा हा लाडू तयार झाला आहे. रंग देखील छान आलेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.